लिहिलेली आहे आणि कवितेचं शीर्षक असं आहे की हरवतात माणसे. लक्ष असू द्या, हरवतात माणसे तिकडे नाण्यासारखी, हरवतात माणसे तिकडे नाण्यासारखी, शहरात जाऊन सागरात मोत्यासारखी, शहरात जाऊन सागरात मोत्यासारखी, किती ओढ आहे पावलांना पुढची, किती ओढ आहे पावलांना पुढची, बंद केली तर सारी रस्ते परतायची, बंद केली तर सारी रस्ते परतायची, धुंद होऊ नको पाहून दृश्यते, धुंद होऊ नको पाहून दृश्यते, असेल तिथे चमक डोळे टिपवणारी, असेल तिथे चमक डोळे टिपवणारी, आणि चमकते आहे जरी ती रात्र आहे अंधारी. हे वास्तव असतं, चमकत असते पण ती रात्र अंधारी असते, काहीच तो थोडासा प्रकाश असतो. चमकते आहे जरी ती रात्र आहे अंधारी, आणि शोभेचे असते शहर वस्तू विकते शोभणारी, शोभेचे असते शहर वस्तू विकते शोभणारी, रोज करतात गर्दी माणसे येणारी जाणारी, रोज करतात गर्दी माणसे येणारी जाणारी, आणि पाहून जग हे खूप असतात स्वप्न थाटणारी, पाहून जग हे खूप असतात स्वप्न थाटणारी, पण मुळात धावण्याची ही स्पर्धा जीवघेणी, पण मुळात धावण्याची ही स्पर्धा जीवघेणी, किती तुडवून जातील गर्दीत ह्या कळणार नाही, किती तुडवून जातील गर्दीत ह्या कळणार नाही, नाते तोडून मुळाशी, नाते तोडून मुळाशी स्वप्न घेऊन उराशी, नाते तोडून मुळाशी स्वप्न घेऊन उराशी, आणि रोज भेटतात माणसे मला गाव सोडून जाणारी, रोज भेटतात माणसे मला गाव सोडून जाणारी, आणि खूप काळ उलटून जातो, खूप काळ उलटून जातो तो विसरून जातो, की गावी आहे आई आपुली वाट बघणारी, की गावी आहे आई आपुली वाट बघणारी. आणि शेवटचं कडवं असे, दूर जाऊन गाठून उंची, दूर जाऊन गाठून उंची, तयारी नसते परतायची, दूर जाऊन गाठून उंची, तयारी नसते परतायची, आहे तसे चालू द्यायचे काय गरज आहे बदलायची, आहे तसे चालू द्यायचे काय गरज आहे बदलायची. अशी मानसिकता होऊन जाते आपल्या एकदा एका अंतरावर गेल्यानंतर. स्वार्थ बघतात, स्वार्थ बघतात, स्वार्थ साधतात माणसे इथे, स्वार्थ बघतात स्वार्थ साधतात माणसे इथे, तिथे रंग बदलतात माणसे पाण्यासारखी, आणि हरवतात माणसे नाण्यासारखी, हरवतात माणसे नाण्यासारखी. धन्यवाद.
काय नाव तुझं?
स्नेहा सातपुते.
स्नेहा सातपुते संत जनाईच्या भूमीतून आलेली. संत जनाई काय म्हणते? अरे विठ्या विठ्यामुळं मायेच्या कारट्या तुझे गेले मढे, तुला पाहून काळ नडे. काय तुम्ही वाचावं संत साहित्य, हे अंगावर शहारे येतात, आपण काहीच नाही द्यायचं पुढं. आणि स्नेहाने सुंदर कविता केली. मी संत जनाई जनाबाई महाविद्यालयात गेलो होतो, त्यावेळेस तिला भेटलो होतो. बाळा, माझी एक कविता आहे, मी 11वी 12ला असताना या सुद्धा कवितेला मोठमोठ्या दिग्गज कवींना डोक्यावर घेतलेलं आहे. त्याचं एक कडवं ऐकतो तू. आई म्हणली ना, आई वाट पाहते घरी माय. माय चालते चालते रान शिवाराच्या वाटा, माय चालते चालते रान शिवाराच्या वाटा, किती खुडलेत काटे माझ्या माईच्या पायात.
वा.
तर यावर तुझं अभिनंदन.